बरेच पेशंट्स ज्यांची कॅन्सरची ट्रीटमेंट कंप्लीट झालेली असते ते मला विचारतात की डॉक्टर, मला जो menopause आहे तो इतक्या लवकर का आला? नमस्कार, मी Dr. Chirag Bhirud, मी एक Cancer Surgeon आहे आणि मी Jupiter Hospital पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर menopause म्हणजे आपले जे पिरियड्स आहेत हे परमनंटली स्टॉप होतात. याचं जे ॲव्हरेज एज आहे ते 45 to 55 इयर्समध्ये असतं. पण जर काही कॅन्सरची ट्रीटमेंट घेतली आहे तर त्याच्यामध्ये जो menopause आहे तो लवकर येणं हे सामान्य आहे आणि याला काही वैद्यकीय कारण आहे. तर ते काय कॉजेस आहेत आपण समजूया. तर आपण कॅन्सरच्या ट्रीटमेंट्समध्ये व्हेरियस थेरपीज यूज करतो, जसे की chemotherapy, रेडिएशन थेरपी, सर्जरी किंवा टार्गेटेड किंवा हॉर्मोनल थेरपी. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत हे आपल्या अंडाशयावर अफेक्ट करतात आणि आपला जो menopause आहे तो लवकर येतो. तर सगळ्यात पहिलं आपण समजूया किमोथेरपी. किमोथेरपी जे आहेत ते आपले कॅन्सर सेल्सवर ऍक्ट करणारे असतात आणि तसंच ही जी किमोथेरपीज असतात याच्यातले काही काही जे ड्रग्स आहेत हे आपल्या ज्या अंडाशय आहे त्याच्यातले जे फॉलिकल्स असतात त्यांना ते नष्ट करतात. त्याच्यामुळे त्याचं जे फंक्शनिंग आहे ते थांबून जातं आणि तुम्हाला menopause जो आहे तो लवकर येतो. दुसरं जे आहे ते आहे रेडिएशन थेरपी. तर रेडिएशन थेरपी जर आपल्याला पोटाच्या खालच्या भाग म्हणजे पेल्विसमध्ये जर देत असले तर आपले अंडाशय जे आहेत ते जे आहे हे या रेडिएशनला एक्सपोज होऊन जातात. त्याच्यामुळे ते अंडाशय जे आहेत ते रेडिएशनमुळे नष्ट होऊन जातात. पण जर आपल्याला रेडिएशन पेल्विसमध्ये म्हणजे पोटाच्या खालच्या भागात बेंबीच्या खाली जर देणं प्लॅन्ड असेल तर आपण त्या केसमध्ये जे अंडाशय आहे ते आपण एक छोटी सर्जरी ज्याला आपण म्हणतो ओव्हेरियन ट्रान्सपोजिशन, ज्याच्यामध्ये आपण जे अंडाशय आहे ते आपण जे पेल्विसमधनं बाहेर काढून आपण तिथे अटॅच करून ठेवतो, जेणेकरून जे रेडिएशनचे साईड इफेक्ट्स आहेत ते त्या पेशंटला होत नाही. तिसरं कारण जे आहे ते सर्जरी. जर तुमचं सर्जरी झालेली आहे, त्याच्यामध्ये आपले अंडाशय काढले आहे किंवा गर्भाशय काढलं आहे तर इन that केस तुम्हाला menopause जो आहे तो लवकर येण्याचे चान्सेस आहेत. चौथं जे कॉज आहे ते आहे काही टार्गेटेड थेरपीज किंवा हॉर्मोनल थेरपी. जसं फॉर एक्झाम्पल जर आपण म्हटलं, आपला जो स्तनाचा कॅन्सर असतो त्याला आपण अँटी हॉर्मोनल थेरपीज जे देतो त्याच्यामुळे जी इस्ट्रोजनची ॲक्टिव्हिटी आहे ती कमी होऊन जाते आणि त्याच्यामुळे तुम्हाला menopause लवकर येण्याचे चान्सेस आहेत. तर हे सगळे कारणं आहेत ज्याच्यामुळे जर कोणतीही कॅन्सर ट्रीटमेंट तुम्ही घेत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला early menopause होणे शक्य आहे. या मेनोपॉजचे काय काय सिमटम्स असतात, तर हे सिमटम्समध्ये आपल्याला हॉट फ्लशेस हे येण्याचे चान्सेस आहेत किंवा मूड स्विंग्स येतात किंवा खूप इरिटेबल वाटणे, झोप न लागणे किंवा बोन वीकनेस, या सगळ्या गोष्टी आहेत हे कॉमन आहेत.
तर ह्याचा आपण जे menopause आहे याला आपण कसं मॅनेज करू शकतो? तर सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे लाईफस्टाईल चेंजेस. जसं आपलं जे आहार आहे ते सगळं एक बॅलन्स डाएट ठेवणं गरजेचं आहे. आपल्या जेवणामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम याचा इंटेक आपण वाढवला पाहिजे. तसंच योगा आणि मेडिटेशन हे पण हेल्प करतात. जर तुम्हाला हॉट फ्लशेस किंवा मूड स्विंग्स असतात तर त्याला काही नॉन हॉर्मोनल मेडिसिन्स पण आहेत जे करून हेल्प करतात. तर ही सगळी माहिती होती की आपल्याला Early menopause का होतो इन कोणत्याही कॅन्सर ट्रीटमेंट्समध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि अजून अशा व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.